नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज जी manojjarange पाटलांनी राज्यव्यापी बैठक बोलावली होती, त्या बैठकीला आलेल्या सर्व बांधवांचं खूप खूप आभार. आभार मानण्याची गरज काय, कारण वेळेतला वेळ काढून maratha समाजातील व्यक्तींसाठी यांनी वेळ दिला. कारण आज manojjarange पाटलांनी जी राज्यव्यापी बैठक बोलावली त्याचं कारण होतं की 29 ऑगस्टला जो मुंबईला मोर्चा न्यायचा आहे, मुंबईला का न्यायचा आहे, कारण जे राज्य सरकार झोपलेलं आहे त्याला जागी करण्यासाठी मुंबईला जो मागच्या वेळेस गेलो त्याच प्रकारे जायचंय. पण मागच्या वेळेस राज्य सरकारने जे गाजर दाखवलं तेच गाजर त्यांना परत करायला जायचंय आणि maratha आरक्षणाचा तिढा सोडवायचा. म्हणून manojjarange पाटलांना या अगोदर प्रत्येक आमदारांनी जी भेट दिली, नुसती लोकांना दाखवण्यासाठी भेट नकोय, तर आताच्या अधिवेशनामध्ये प्रत्येक आमदारांनी manojjarange पाटलांची मागणी मांडली पाहिजे, maratha समाजातील आरक्षणाचा मुद्दा मांडला पाहिजे. म्हणजे या अधिवेशनामध्ये manojjarange पाटलांची बाजू मांडली आणि ती मान्य करून घेतली तरच कळेल की तुम्हाला manojjarange पाटलांची खरंच मागणीचा कुठंतरी हेवा वाटतोय, कुठंतरी त्यांच्या बाबतीत प्रेम वाटतंय. फक्त लोकांना दाखवण्यासाठी, स्टेटस ठेवण्यासाठी आमदार साहेबांनी manojjarange पाटलांची भेट घेतली असं लोकांना वाटू नये. जसा आमदार साहेबांचा manojjarange पाटलांना सोशल मीडियामध्ये पाठिंबा आहे, तोच पाठिंबा तुमच्या या पावसाळी अधिवेशनामध्ये दाखवला तर चांगलं होईल साहेब. म्हणून लोकांनी सुद्धा विश्वास ठेवला पाहिजे की या आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांनी जे फोटो काढून सोशल मीडियामध्ये टाकलेत, खरंच त्यांचा पाठिंबा असेल तर येणाऱ्या आता ज्या पावसाळी अधिवेशन उद्यापासून सुरू आहे तर त्या अधिवेशनामध्ये कदाचित यांनी जर manojjarange पाटलांची मागणी पूर्ण करून घेतली आणि मुंबईला जाण्याची गरज पडली नाही तरच कळेल तर या आमदार आणि खासदारांचा पाठिंबा आहे. फक्त सत्तेतील आमदार नव्हे तर विरोधातील आमदार सुद्धा या ठिकाणी manojjarange पाटलांच्या भेटीला गेले होते. मग सत्तेतील आमदार असो, सत्तेतील खासदार असो किंवा विरोधातील आमदार असो, विरोधातील खासदार असो, या लोकांनी manojjarange पाटलांची भेट घेतली, पण या भेटीचा 100% या अधिवेशनामध्ये फायदा झाला पाहिजे आणि त्यांनी मागणी पूर्ण घेतली पाहिजे. नाहीतर 29 ऑगस्टला manojjarange पाटलांनी तर निर्णय घेतलाय या सरकारला जागे करण्यासाठी 29 ऑगस्टला 100% सर्व समाज बांधवांचा मोर्चा मुंबईत धडकणार आणि या ठिकाणी सरकारला ते परवडणार नाहीये. म्हणून सरकारने याचा विचार केला पाहिजे, सरकारने या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. नाहीतर येणाऱ्या 29 ऑगस्टला manojjarange पाटलांनी 100% ठाम निर्णय आज घेतलाय आणि या बैठकीमध्ये पूर्णपणे त्यांनी सांगितलंय की 29 ऑगस्टच्या तारखेला तुम्हाला तयारीला लागायचंय, म्हणजे 27 ऑगस्टलाच आंतरवाली सराटी या ठिकाणाहून सगळे व्यक्ती निघणार आहे आणि 29 ऑगस्टला मुंबईला पोहोचणार आहे.
म्हणून या सरकारला कुठेतरी जाणीव असावी. मागच्या वेळेस जनता पाहिली तर कोट्यावधीमध्ये होती, आताही त्याच प्रकारे येणार आहे आणि त्याच प्रकारे जर लोक त्या ठिकाणी आले तर सरकारला कुठं जावं कुठं ठेवावं हे सुद्धा कळणार नाही. जर एवढ्या लोकांची मागणी असेल तर सरकार त्याकडे का लक्ष देत नाहीये? सरकारने या मागणीची आतापर्यंत पूर्तता का केली नाहीये? सरकारला फक्त सत्ताच पाहिजे का? का आपला पक्षच पाहिजे? जर तुम्हाला समाजापेक्षा पक्ष मोठा असेल तर हे लोक तुम्हाला साहेब विसरणार नाहीयेत. येणाऱ्या काळात निवडणुका असतात, येणाऱ्या काळात सगळ्याच गोष्टी असतात. एकदा सत्तेत बसलं म्हणजे कायमस्वरूपी नसतं माणूस. म्हणून जे सोशल मीडियामध्ये प्रत्येक आमदार आणि खासदारांनी manojjarange पाटलांना पाठिंबा दाखवलाय त्यांना परत एकदा विनंती आहे, तो मुद्दा तुम्ही अधिवेशनात दाखवताल आणि अधिवेशनात दाखवल्यानंतर ती मागणी पूर्ण करून आणताल, जेणेकरून 29 ऑगस्टचा जो निर्णय आहे मुंबईला जाण्याचा तो कदाचित टाळला जाईल जर तुम्ही मागणी पूर्ण केली तर. नाही तर 100% निर्णय घेणार आणि घेतला सुद्धा. याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तींना कळायला पाहिजे की 29 ऑगस्टला मुंबईला सर्व समाज जाणार आहे म्हणजे जाणार आहे. त्याच्यासाठी सर्वांना सज्ज राहण्यासाठी manojjarange पाटलांनी सांगितलंय. म्हणून प्रत्येकाला लक्षात असलं पाहिजे की 29 ऑगस्टला मुंबई गाठायची आहे आणि मुंबईला गाठून सरकार जे झोपलं आहे त्याला जागी करायचंय. हाच या राज्यव्यापी बैठकीमध्ये manojjarange पाटलांनी तसेच maratha समाजातील व्यक्तींनी निर्णय घेतलाय आणि या निर्णयावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आहे प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना कळेल की 29 ऑगस्टला मुंबईला का जायचंय. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.